वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील मागासवर्गीय समाजातील अन्यायग्रस्त व्यक्ती त्याच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराची कैफियत घेऊन जेव्हा पोलीस प्रशासनाकडे जातो व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तथा ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करण्याची विनंती करतो, तेव्हा सदर अन्यायग्रस्त व्यक्तीला काही पोलीस प्रशासनाकडून कशा पद्धतीने वागणूक दिली जाते याबाबत व गुन्हा नोंद होईपर्यंत आणि गुन्हा नोंद झाल्यानंतर अन्यायग्रस्त व्यक्तीला कशा पद्धतीने तोंड द्यावे लागते याबाबत आपल्या संवेदनशील भावना व्यक्त करीत आहेत चर्मकार महासंघाचे राज्य प्रवक्ता रोहिदास बनसोडे. पाहूया. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे चर्मकार महासंघाचे ज्येष्ठ नेते आदरणीय रोहिदासजी बनसोडे. आज त्यांच्यासोबत आपण ॲट्रॉसिटी या कलमासंदर्भात दिलखुलास चर्चा करणार आहोत. सर, आपलं पूर्ण नाव सर?
रोहिदास माणिक बनसोडे. मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा राज्य प्रवक्ता म्हणून सध्या काम पाहत आहे.
बरं सर, तुम्ही फेसबुकवरती एक पोस्ट केली किंवा ॲट्रॉसिटी दाखल झाल्याच्या नंतर बऱ्याचदा क्रॉस कंप्लेंटमध्ये दरोड्याचे गुन्हे दाखल केले जातात. हा संवेदनशील मुद्दा आणि कायद्याचा मुद्दा आहे, तर काय आपलं यावरती मत?
गेली अनेक दिवसापासून मी ॲट्रॉसिटी ॲक्ट या कायद्याचं निरीक्षण करतो आहे. ज्यावेळेला या कायद्याचा आधार घेण्याची माझ्यावर वेळ आली त्यावेळेला खरं पाहिलं तर या कायद्याची व्याप्ती कशी कमी करता येईल हे एक कळालं. ॲट्रॉसिटी ॲक्ट हा कायदा मागासवर्गीयांच्या अतिशय अतिशय जिव्हाळ्याचा आणि फार महत्त्वाचा कायदा आहे.
बरोबर.
मला असं वाटतं की ॲट्रॉसिटी ॲक्ट अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक हा जर कायदाच नसता तर आजही या महाराष्ट्रामध्ये दलिताला सन्मानानं जगता आलं नसतं. थोडीशी त्या कायद्याची भीती आहे, परंतु या कायद्याला सामान्यपणे घेतलं जात नाही. मला असं म्हणायचं की जसं एखाद्या अल्पवयीन मुलीला जर मेजर मुलांनी छेडलं तर पोलीस सहज त्याच्यामध्ये पोस्को लावतात, त्याच्यामध्ये कुठली भेदाभेद केली जात नाही. परंतु ॲट्रॉसिटी ॲक्टच्या बाबतीमध्ये असं होत नाही. एखादा अनुसूचित जाती जमातीचा माणूस त्याच्यावर अन्याय अत्याचार होतो, त्याचा अपमान होतो, त्यावर तो पोलीस स्टेशनला जातो तर त्यावेळेस त्याला पोलीस प्रशासनाकडूनच अतिशय जातीवादी मानसिकतेतून पाहिले जातं आणि अन्यायग्रस्त व्यक्तीला तिथं असं वाटू लागतं की आपण हा गुन्हा लावा म्हणतोय म्हणजे आपण खूप मोठा अन्याय करतोय किंवा आपलं खूप मोठा आपलाच अपमान होतोय असं त्याला वाटतं. त्याचं कारण असं आहे की ॲट्रॉसिटी ॲक्टच्या संदर्भामध्ये गुन्हा नोंद करत असताना पोलिसांची आणि शासनाची मानसिकता आहे की हा गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे आणि मग त्याची फिर्याद लिहिण्यापासून जो त्याचा संघर्ष सुरू होतो तो न्याय मिळेपर्यंत, आणि न्याय काही मिळत नाही.
म्हणून या कायद्याची कठोर अंमलबजावणी झाली पाहिजे, या कायद्यामध्ये काही दुरुस्त्या झाल्या पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीवर हा कायदा आधारलेला आहे त्या गोष्टी घडल्या पाहिजेत. याविषयी माझं एक आंदोलन करण्याचा मनोदय चालू आहे.
सर, बऱ्याचदा असं होतं की दोन शेजारी शेजारी असतात, एक समजा सवर्ण असेल या दुसरा एस सी असेल, तर एस सीनी समजा समोरच्या व्यक्तीवरती ॲट्रॉसिटी दाखल केली तर पोलीस प्रशासन समोरच्या व्यक्तीचं लागलीच क्रॉस कंप्लेंट घेतात आणि दरोड्याची टाकतायत. तर मग तो दलित जो की शेजारी आहे, बाजूला आहे, सगळ्या गावाला माहिती आहे तो दरोडेखोर नाही, तरीसुद्धा दरोड्याची केस टाकली जाते. हे कुठेतरी क्लेशेस निर्माण करणारे, म्हणजे सामाजिक समरसता राहण्यापेक्षा कुठेतरी विषमता वाढून त्या गोष्टीला उत्तेजन मिळते की काय असं मला वाटते.
खरं पाहिलं तर जसं एखाद्या मुस्लिमाचे आणि सवर्णाचे जर भांडणं झाले कुठल्याही कारणावरून तर त्याच्यामध्ये एच एम लागतो. तसंच एखाद्या मागासवर्गीय व्यक्तीचं आणि सवर्ण माणसाचे कुठल्याही कारणावरून जर वाद झाले तर तिथं अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक हा स्पेशल ॲक्ट लागला पाहिजे. याच्यासाठी स्पेसिफिक ॲट्रॉसिटीप्रमाणेच गुन्हा दाखल करा असं फिर्यादीला सांगण्याची गरज पडली नाही. मुळामध्ये हे क्लेशसचं वातावरण कोण करतं तर या ठिकाणी असणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारीच, किंवा ज्याच्या विरोधात आपली फिर्याद आहे त्याला फोन करून सांगतात किंवा तुझ्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल होत आहे आणि बघा आपली माणसं कोण आहेत बघा आणि त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन या. म्हणजे या ठिकाणाहून मग गावामध्ये, गल्लीमध्ये, शहरामध्ये वातावरण असं तयार होतं की दोन गट पडायला सुरुवात होतात. अनुसूचित जाती जमातीच्या माणसाला मानणारा वेगळा वर्ग आणि याच्या विरोधामध्ये ज्यांनी याच्यावर अन्याय केला आहे ते सवर्ण जातीचे लोक त्याला मदत करतात आणि इकडले लोक याला मदत करतात आणि याच्यामध्ये ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याची फार मोठी फरफट होते.
बरोबर. सर, समजा त्या पोलीस प्रशासनाला अख्ख्या गावाला आणि दुनियेला माहिती आहे किंवा समोरचा व्यक्ती हा गावात राहणारा व्यक्ती आहे, तो काही दराखोऱ्यात राहणारा दरोडेखोर नाही आहे, हे माहिती असताना सुद्धा पोलीस प्रशासन अशा पद्धतीने दरोड्याची केस टाकतात. हे त्यांनाही माहिती असतं की हा दरोडेखोर नाही, बरोबर आहे, तरी सुद्धा दरोड्याची केस त्या व्यक्तीवरती टाकली जाते.
त्याचं कारण असं आहे की मुळातच महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी ज्यांचं सरकार आहे तेही स्वतःला पुरोगामी म्हणतात, परंतु या ठिकाणच्या मागासवर्गीयाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका शासनाची नाही आणि पोलीस प्रशासनाची नाही. आणि त्याचा बदला म्हणून ही केस कशी कमजोर झाली पाहिजे. मुळातच महाराष्ट्रामध्ये बहुतांश लोक ॲट्रॉसिटी ॲक्ट या कायद्याच्या विरोधात आहेत आणि मग हा कायदा कसा खोटा आहे, कसा कायदा जाचक आहे, हे लोक कशी खोट्या केसेस करतात हे दाखवून देण्यासाठी, त्याच्यावर दबाव आणण्यासाठी, त्याच्यावर प्रेशर बनवण्यासाठी तुमच्या माहितीसाठी सांगतो की गुन्हा दाखल झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याच्यावर तीनशे चोपन्न, तीनशे शहात्तर, तीनशे पंच्याण्णव, चारशे बावन्न यासारखे असंख्य गुन्हे लावून त्या केसची जी ताकद आहे ती कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. दुसरी गोष्ट, ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये जे साक्षीदार आहेत किंवा ती घटना माझ्यासमोर घडली त्याचा साक्षीदार मी आहे असं म्हणणाऱ्या लोकांना कायद्यानं संरक्षण देण्याची जिम्मेदारी आहे. परंतु या ठिकाणचं पोलीस प्रशासन साक्षीदाराला आणि फिर्यादीला सा संरक्षण देण्याच्या ऐवजी साक्षीदारावर खोटे गुन्हे दाखल करून त्याला गप्प बसवण्याचा प्रयत्न करतात. याच्या पाठीमागं जाणीवपूर्वक हेतू हा आहे की ॲट्रॉसिटी कायद्याला बदनाम करून हे मागासवर्गीयाचे माणसं खोट्या केसेस करतात असंच त्यांना दाखवायचं असतं.
सर, दुसरी बाब अशी आहे महत्त्वाची की जेव्हा दरोड्याचा गुन्हा दाखल खोटा आहे हे माहिती असून सुद्धा हे पोलीस प्रशासन अशा पद्धतीने जर काम करत असेल तर मानवीय अधिकारांचं हे उल्लंघन आहे, है ना. शेड्यूल कास्ट कमिशनची जे लोक आहेत शेड्यूल कास्टची, तर त्या लोकांवरती हा अन्याय आहे, त्यांची गाळेची पी आहे, त्याच्यावरती दरोड्याचा गुन्हा दाखल होतो. तर असा खोटा गुन्हा दाखल झाला करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यामध्ये असं आहे की शासनाने एखादा एफ आय आर जर आपल्या विरोधात खोटा झाला तर एकशे ब्याऐंशी कलमांतर्गत आपल्याला क्वॅशिंगला पण जाता येईल. पण मागासवर्गीयांच्या बऱ्याचशा माणसाला ही गोष्ट माहीत नाही आणि ज्यावेळेला आपण आपण दाखल केलेला एफ आय आर आणि आपल्या उशिरानं खोटा झालेला दाखल झालेला एफ आय आर हे दोन्ही एफ आय आर घेऊन आपण ज्यावेळेस पोलीस प्रशासनाच्या उच्च अधिकाऱ्याच्या लक्षात आणून देऊ, शासनाच्या लक्षात आणून देऊ, त्यावेळेला निश्चितच संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करणे हा आपला हक्क आहे आणि त्याच्यावर दाखल होतो. परंतु जातीवादी मानसिकतेचे पोलीस प्रशासन असल्यामुळं असं महाराष्ट्रामध्ये कधी झालं नाही हे आपल्याला पाहायला मिळतं.
त्यासाठी सर मानव अधिकार आयोग याकडे ज्या व्यक्तीवर अन्याय झाला आहे त्याच्यासाठी हा एक पर्याय आहे, कारण मानव अधिकार आयोगाकडे कोर्टासारखं मॅटर चालवले जाते, तिथे सुनावणी घेतली जाते.
हो,
म्हणून अशी प्रकरणं या मानव अधिकार आयोग असेल किंवा शेड्यूल कास्ट कमिशन, राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग आपल्याकडे महाराष्ट्रात पुण्याला आहे आणि केंद्र शासनाच्या तिथे आहे, दिल्लीला हे आहे, तर आम लोक इथे जात नाही आहेत. तर ह्या ज्या उच्च संस्था आहेत ज्या की मानवीय अधिकारासाठी शासन अधिकृत आहे, तर त्याच्याकडे लोकांनी गेलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
आपण अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे बरेचसे लोक जात नाहीत, परंतु बरेचसे लोक जातात. परंतु या आयोगाचं कामकाजाची पद्धत अशी आहे की आपण ज्यावेळेस इथं हा दाखल गुन्हा दाखल केला आणि त्यांनी घेतला नाही किंवा यांनी आपल्यावर अन्याय केला तर आपण दाद अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे मागतो.
बरोबर.
अनुसूचित जाती जमाती आयोग हे पनिशमेंट देणारा आयोग नाही किंवा पोलीस प्रशासनावर कारवाई ते प्रत्यक्षात करत नाही.
अच्छा.
या गुन्ह्याची ती शिफारस पोलीस प्रशासनाकडेच करतात आणि ज्यांच्या विरोधात आपली तक्रार आहे तीही पोलीस प्रशासन आहे आणि त्यांचा तपास ज्यांना करायचा आहे तीही पोलीस प्रशासनच आहे आणि संबंधितचा जो व्यक्ती आहे तो अनुसूचित जाती जमातीचा आहे. याही ठिकाणी पार्सलिटी केल्या जाते, तिथंही न्याय मिळत नाही, मग बहुतांश लोक त्या ठिकाणी जात नाही.
मग यासाठी आता तुमची पुढची रणनीती काय आहे हे लढा तीव्र करण्यासाठी?
राष्ट्रीय चर्मकार महासंघाची रणनीती यापुढे अशी आहे की जे भारतीय संविधानामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट हे कायदा लागू झाला, तसं तर हा कायदा एकोणीसशे पस्तीसला युनोमध्ये लागू झाला आणि या कायद्याची जी ब दूरदृष्टी आहे फार व्यापक आहे. तर आमचं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करणार आहोत. या आंदोलनामध्ये आमची मागणी आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याची कठोर अंमलबजावणी झाली पाहिजे. एक. दुसरं, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पोलीस स्टेशनला अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ज्याची फिर्याद घेण्याचा अधिकार आणि ती लॉन्च करण्याचा अधिकार एक I P P I लेवलचा अधिकारी हा शेड्यूल कास्टचा प्रत्येक पोलीस स्टेशनला नियुक्त करण्यात आला पाहिजे. आणि जो फिर्यादी आहे राष्ट्र अन्यायग्रस्त यांनी जे सांगल तीच फिर्याद तिथं नोंदली पाहिजे. पोलीस स्टेशनमध्ये असं होत नाही, त्याच्यावर दबाव आणून त्यांना जशी पाहिजे तशी फिर्याद लिहून घेतल्या जाते आणि परत त्याच्या खाली त्याची सही घेतल्या जाते. तिथं लिहिलेलं असतं की ही वरील फिर्याद टंकलिखित केलेली आहे, ती माझ्या म्हणण्यानुसार आहे म्हणून मी सही करत आहे. हे साफ खोटं आहे. म्हणून ॲट्रॉसिटी ॲक्टची जी फिर्याद आहे हीच त्या व्यक्तीच्या मनाने त्याच्यासोबत जी घटना घडली ती जशाच तशी तिथं लिहिली पाहिजे. दुसरी घटना की ज्यावेळेस अन्याय अत्याचार होतो एखाद्या ग्रामीण भागामध्ये, ज्यावेळेस या कुटुंबावर अन्याय होतो आणि तो अशा प्रकारचा गुन्हा नोंदवतो तेव्हा सगळ्या गावामध्ये त्याला बहिष्कृत केल्यासारखं वातावरण निर्माण होतं. म्हणून त्या कुटुंबाचं त्या ठिकाणावर पुनर्वसन केलं पाहिजे. पुनर्वसनाची व्याख्या कायद्यामध्ये वेगळी आहे आणि शासन अंमलबजावणीमध्ये वेगळी आहे. पुनर्वसन म्हणजे हा कायदा असं सांगतो की ज्या कुटुंबावर अन्याय झाला आहे त्या कुटुंबाची त्या गावात असलेली जी मालमत्ता आहे त्या मालमत्तेचं बाजारभावाने पैसे त्या कुटुंबाला शासनाने पेड केले पाहिजेत आणि तालुक्याच्या ठिकाणी किमान दोन गुंठे जागा देऊन त्याचं घर त्या ठिकाणी व्यवस्थित बांधून दिलं पाहिजे. आणि जन्मापासून त्याचे वडील तिथं जन्म जन्मलेले असतात, त्याचे आजोबा त्याचं बालपण गेलेलं असतं, त्याच्या सगळ्या आर्थिक नाड्या त्या गावामध्ये असतात. शहरामध्ये त्याचं पुनर्वसन झाल्यामुळे त्याचं सोर्स बंद होतो. म्हणून शासनाने त्या कुटुंबातला एक व्यक्ती शासकीय सेवेमध्ये सामावून घेतला पाहिजे.
ही कायद्याची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून अन्यायग्रस्त कुटुंबाचं पुनर्वसन पहिल्यांदा झालं पाहिजे. भलेही चार्जशीट दोन महिन्यांनी उशीर आली तरी चालेल, परंतु पहिल्यांदा या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट कायद्याचं कठोर अंमलबजावणी झाली पाहिजे. या निर्णयासाठी आम्ही महाराष्ट्रात फिरणार आहोत.
सर, बऱ्याचदा असं पाहतोय की राज्यकर्त्यांचा जर एखाद्या केसमध्ये काही इंटरेस्ट असेल तर त्यांच्या मार्फतची ॲट्रॉसिटी क्विक आणि तात्काळ दाखल होते, परंतु आम नागरिक जेव्हा तिथे जातो त्याला मात्र दिवस दिवसभर ताटकळत बसावं लागतं, अधिकारी कुठेतरी गायब होतात. तर ही जी विसंगती आहे या बाबतीत तुमचं काय मत आहे?
आपण पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर शासनाने अशी व्यवस्था केलेली आहे की ज्या ठिकाणी ज्याला आपण पी एस ओ म्हणतो, ठाणे अंमलदार बसलेला असतो, त्याच्याबरोबर वर एक घड्याळ लावलेली असते. तर ती घड्याळ याच्यासाठी आहे की आपण तिथं गेल्यानंतर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम मागासवर्गीय समाजाला सांगू इच्छितो की ज्यावेळेला आपण फिर्याद देण्यासाठी पोलीस स्टेशनला जाल, फिर्यादी पी एस ओच्या समोर बसलेला असावा. पहिल्यांदा त्या घड्याळाचा व्हिडिओ, त्याच्यानंतर खाली तो पी एस ओ आणि त्याच्यानंतर समोर फिर्यादी बसलेला, एवढा व्हिडिओ करा. आणि यांनी वेळेत जर फिर्याद नाही घेतली तर सरळ सरळ त्या अधिकाऱ्यावर कारवाई होऊ शकते आणि ती होते.
आता पुढे तुमचं जन आंदोलन उभा राहणार आहे, तर ह्या उच्च पदस्थच्या काही संस्था आहेत आपल्या, सुप्रीम कोर्ट असेल, महामहिम राष्ट्रपती जे असतील, त्याच्यानंतर ज्या काही केंद्र शासनाच्या संस्था आहेत यांच्यापर्यंत हा लढा जाणं गरजेचं आहे.
हो हो तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्रातल्या मागासवर्गीय समाजातील तज्ज्ञ, सुज्ञ, अन्यायग्रस्त इतर संघटनेचे पदाधिकारी, राजकीय संघ पक्षाचे पदाधिकारी सर्वांना मी विनंती करतो की ही बाब जे महाराष्ट्रामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टच्या संदर्भात जे घडत आहे ही शासनाच्या दप्तरावर गेली पाहिजे, शासनाच्या टेबलवर गेली पाहिजे, राष्ट्रपतीपर्यंत ही गेलं पाहिजे, केंद्रीय मागासवर्गीय आयोगापर्यंत या गोष्टी गेल्या पाहिजेत.
त्याच्याशिवाय कायद्यात बदल नाही होणार किंवा प्रभावीपणे ते होणार.
आणि म्हणून त्याच्यासाठी जे लागणारी डॉक्युमेंटरी आहे की ज्या ज्या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद झाला आणि परत त्यांच्यावर क्रॉस म्हणून तीनशे शहात्तर सारखे, तीनशे पंच्याण्णव सारखे गुन्हे दाखल झाले, तर अशा स्वरूपाचे दोन्ही एफ I R me post टाकलेली आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगतो की माझ्या पत्त्यावर हे दोन्ही एफ I R आपण सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेने पाठवून द्यावे, जेणेकरून आम्हाला या संदर्भातली उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल करण्यासाठी सोपं जाईल. आणि जी काही घुसमट होत आहे महाराष्ट्रामध्ये, ॲट्रॉसिटी म्हणलं की सवर्ण लोकांच्या कपाळाला आट्या गाट्या पडतात, ॲट्रॉसिटी कायद्याला प्लेनली घेत नाही. हे शासन दरबारी जाऊन आम्ही कुठेतरी मांडणार आहेत की ॲट्रॉसिटी कायद्याच्या संदर्भामध्ये अशा अशा प्रकारची महाराष्ट्रामध्ये वातावरण चालू आहे आणि त्याच्यावर तात्काळ मार्ग निघाला पाहिजे. यासाठी लागलं तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा उभं करणार आहोत.
या ठिकाणी आदरणीय रोहिदासजी बनसोडे यांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि त्या अनुषंगाने होणारी दरोड्याची किंवा इतर जी कलमं लावली जातात क्रॉस, या संदर्भात आपलं मन आणि खदखद व्यक्त केलेले आहे. खऱ्या अर्थाने या विषयावरती महाराष्ट्रामध्ये बाकीच्या लोकांनी बोललं पाहिजे, कारण अशा घटनामधून संबंध समता प्रस्थापित होण्याऐवजी क्लेशेस वाढत आहेत. पोलीस प्रशासनाने या गोष्टीकडे सुद्धा गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. या ठिकाणी आदरणीय बनसोडे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्रामध्ये लढा उभारण्याची तयारी सुरू केलेली आहे. त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ आर एच टी सी न्यूजसाठी दिला, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. कॅमेरामन मुकुंद ताटेसह Vaijnath Gaikwad, R H T C news network, Parli.